कराडला मुंडेंचे पीए प्रशांत जोशींचा काटा काढायचा होता. महादेव मुंडेंना मारल्यानंतर वाल्मिकच्या टेबलवर त्याचं कातडं, हाड, रक्त आणून ठेवलं गेलं होतं. santosh deshmukh हत्या प्रकरणाची वाल्मिक कराडला आधीच माहिती होती. महादेव मुंडे प्रकरणाचा मास्टरमाइंड देखील वाल्मिक कराडच होता. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येत मला अडकवण्याची वाल्मिकनं धमकी दिली होती. असे कितीतरी धक्कादायक आरोप वाल्मिक कराडचे कधीकाळचे सहकारी विजयसिंह बांगर उर्फ बाळा बांगर यांनी केलेत. बाळा बांगरचे आरोप खळबळजनक आहेत. आपल्याकडे या संदर्भात सविस्तर पुरावे असल्याचा गौप्यस्फोट त्यांनी केला आहे. विशेष म्हणजे बाळा बांगर हे वाल्मिक कराडचे जुने सहकारी होते, पण आता दोघांमध्ये विस्तवही जात नाही. नेमका दोघांमध्ये काय वाद झाला? वाल्मिक कराड आणि बाळा बांगर यांच्यात कशावरून वैर झालं याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसाद आणि तुम्ही पाहतायत Samvad Setu. santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराड मास्टरमाइंड असल्याचा आरोप आहे. हत्येचा कट आणि खंडणीच्या आरोपात वाल्मिक कराड आधीच तुरुंगात आहे, पण तरीही वाल्मिक कराडच्या अडचणी कमी होताना दिसून येत नाहीत. कराडचे जुने सहकारी बाळा बांगर यांनी एक पत्रकार परिषद घेत वाल्मिक कराडवर अनेक गंभीर आरोप केलेत. कराडची एक कथित कॉल रेकॉर्डिंग त्यांनी भर पत्रकार परिषदेत ऐकवत कराड किती जातीयवादी आहे याचा पुरावा सादर केला. आरोप करणारे विजयसिंह हे वाल्मिक कराडचे कधी काळचे सहकारी होते, पण वाल्मिक कराडच्या अशा गुन्हेगारी प्रवृत्तीमुळेच आपण त्यांच्याबरोबर संबंध तोडले असा दावा बाळा बांगर यांनी केला. या निमित्तानं बाळा बांगर नेमके आहेत तरी कोण? कराड आणि बाळा बांगर यांच्यात वैर निर्माण का झालं यामागचा इंटरेस्टिंग इतिहास समजून घेऊयात. बाळा बांगर हे मूळचे बीडच्या पाटोद्या तालुक्याचे. पाटोद्या तालुक्यात बांगर कुटुंबाचं मोठं वर्चस्व आहे. बाळा बांगर यांचे वडील रामकृष्ण बांगर हे बीड जिल्ह्यातील मोठं प्रस्थ. पाटोद्यातील शैक्षणिक संस्था, दूध डेअरी, महात्मा फुले अर्बन बँक यांसारख्या संस्था स्थापन करून त्यांनी राजकारणात आपली छाप पाडली. पाटोदा तालुक्यातील सहकारी संस्थांवर बांगर कुटुंबियांचंच वर्चस्व पाहायला मिळतं. बाळा बांगर यांचे वडील रामकृष्ण बांगर हे महानंदाचे उपाध्यक्षही राहिलेत. मधल्या काळात बांगर कुटुंब हे मुंडेंचं निकटवर्तीय होतं. धनंजय मुंडे हे मंत्री असताना बाळा बांगर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष होते. बाळा बांगर हे दोन हजार सतरा ते बावीस या काळात पाटोदा तालुक्यातील भयाळा गावचे लोकनियुक्त सरपंच राहिलेत. या दरम्यान त्यांची सरपंच संतोष देशमुखांशी ओळख झाली. दोघांची सरपंच परिषदांमध्ये भेटही झाली. दोन हजार तेवीस साली रामकृष्ण बांगर यांच्या वाढदिवसानिमित्त एका जंगी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात सेलिब्रिटीजसह धनंजय मुंडेंनीही हजेरी लावली होती. या दरम्यान बाळा बांगर आणि वाल्मिक कराड यांच्यातही चांगलीच जवळीक झाल्याचं बोललं गेलं. पण दोन हजार चोवीस साली बांगर विरुद्ध कराड असा संघर्ष सुरू झाला आणि इथूनच खरी परिस्थिती बदलली. यानंतर बांगर यांच्या संस्थांमध्ये गैरप्रकार झाल्याचा आरोप झाला. या आरोपांखाली बांगर कुटुंबाला अटकही झाली. खुद्द वाल्मिक कराडनेही बांगर कुटुंबियांविरोधात गुन्हा दाखल केला. त्यानंतरच बांगर कुटुंब कराड आणि धनंजय मुंडेंपासून दूर झालं. बांगर कुटुंबावर झालेले सगळे आरोप खोटे असल्याची कुजबूजही झाली.
बांगर कुटुंबियांच्या संस्था वाल्मिक कराडला बळकावायच्या होत्या, म्हणून कराडने त्यांच्यावर खोटे आरोप केलेत, असे आरोप आमदार संदीप क्षीरसागर यांनी केले. याच आरोप प्रत्यारोपांवरून वाल्मिक कराड आणि बाळा बांगर यांच्यात कट्टर वैर निर्माण झालं. संतोष देशमुखांची हत्या झाल्यावर बांगर यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. एका माध्यमिक शाळेला संतोष देशमुखांचं नाव देणार असं त्यांनी त्यावेळी जाहीर केलं. आता बाळा बांगर यांनी माध्यमांसमोर येऊन अनेक गंभीर गौप्यस्फोट केले. आपल्याकडे वाल्मिक कराड विरोधात अनेक पुरावे आहेत. ते पुरावे आपण परदेशात वेगवेगळ्या भागात लपवून ठेवल्याचंही त्यांनी सांगितलंय. यावरून तुरुंगात असलेल्या वाल्मिक कराडच्या अडचणी अजून वाढू शकतात असं बोललं जात आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.